पोरं बघ, मेजॉरिटी बघ, मेजॉरिटी बघ.
आता आम्ही दरवर्षीप्रमाणे आंघोळीला चाललोय मोडीवरती. हे आमचे उमेशभाई, उमेशभाई एकदम जोरात तयारी चालू आहे आंघोळीची.
कोण आहे, कोण आहे? यो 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 यो.
जरा मिशी मिशी ठेव, दाढी बिडी ठेव.
अरे तुला फोटो
आम्ही आता पवायला जात आहोत.
अरे साहिल भाई,
काय बोलायचं आता?
ठेवू का?
आता आम्ही बघा एवढे जण मोडीवरती आंघोळीला चाललोय. उमेश भाईंची तर जोरात तयारी चालू आहे. हे बघा, हे बोचका आहे.
आयु माया, ये माया, यो यो. चालू कर, गरम पाण्यापासून चालू कर.
आता आम्ही गरम पाण्याच्या कुंडावर पोचलोय, पण आम्ही आता गरम पाण्यामध्ये आंघोळी नाही करणार आहोत, मोडीमध्ये जाणार आहोत. आता आम्ही मोडीजवळ पोचलेलो आहोत. आम्ही आता अशा प्रकारे मोडीवर पोचलेलो आहोत. हे बघा, हे मोडीवरती आता पोहणार आहोत.
पाण्याचा अंदाज सांगा.
आता सागरभाई उडी मारणार आहेत गेल्या वर्षी सारखी कावळा उडी. आणि हे आमचे बॉडीगार्ड गावकर, पप्प्या गावकर. आता हे आमचे कमलेश, कमलेश बने. चल चल, मार ना उडी लवकर, मार मार. हा एक गेला, हा दुसरा गेला.
अरे डोकरू राणीचा काळा डोकरू आहे तो. मी येतो नंतर. ए, झांडी लावून, झांडी लावून जरा.
मारू मारू काय?
मार ना.
मारू ना.
ए यश, ए यश दादा, माझा पण फोटो काढू.
वास येतोय?
ए चप्पल पकडे. चप्पल कशा मारा चप्पल मार.
हा काळा आहे, काळा मासा, काळा मासा.
अरे खरबू आहे, खरबू खरबू आहे.
तू का आलास म्हणजे?
ए,
या सर्वांनी, या सर्वांनी, या.
चल.
काय चल की तुझं
चल.
आता मोडीवरून आम्ही उन्हाळ्यावरती आंघोळीला आलो आहोत, गरम पाण्याच्या कुंडावरती.
हे आता गरम पाण्याचं कुंड वर पोचलो आम्ही.
आता मी ह्याच्या गरम पाण्यात उडी मारतोय, मारतोय, उडी मारली बघ.
उडी मारतोय.
आणि आता तंदुरी.